साहेबांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. महाराष्ट्राचं दैवत आई अंबाबाईंना वंदन. आताच आपण दत्त महाराजांचं नरसिंगवाडीला दत्त महाराजांचं दर्शन घेऊन आलो. इकडे आपले बाळूमामांचं का नाही, ताराराणींच्या तख्ताला वंदन. सद्गुरू बाळामामा बाळूमामा यांना दंडवत, बाळासाहेब ठाकरे यांना वंदन. आणि आजच्या या हात जयसिंगपूरमधल्या सभेला उपस्थित या विभागाचे लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकरजी, आपले उमेदवार खासदार धैर्यशील माने, कवाडे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, दुसऱ्या आणखी सभा असल्यामुळे मी सगळ्यांची नावं घेत नाही, माफ करा. आणि आज या मला वाटतं एका दिवसाच्या नोटीसवर एवढी मोठी सभा आपल्या आमदार महोदयांनी घेतली आणि यशस्वी करून दाखवली. खरं म्हणजे राजेंद्र पाटील यड्रावकर हे या विभागाचे लोकप्रिय आमदार आहेत. खरं म्हणजे त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र केलं आणि विकासाच्या मुद्द्यावर त्यांनी या ठिकाणी काम केलं. खरं म्हणजे यड्रावकर आहे तो कुछ भी मुमकिन है. आणि तुम्ही मला एक सांगा, धनुष्य बाणाशी गद्दारी करणाऱ्यांना आपण माफ करणार का?
बाळासाहेबांच्या विचाराशी गद्दारी करणाऱ्यांना माफ करणार का? आणि सगळेच सांगतायत की विचारांना आम्ही मत देणार आणि विकासाला मत देणार. आणि म्हणून हातकणंगलेचं वारं काय सांगताय, जयसिंगपूरचं वारं काय सांगताय, धैर्यशीलचाच विजय होणार म्हणताय, बरोबर? वन वे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये जायचं नाही आपण. आपण डोळ्यात तेल घालून काम करायचं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे तुम्हाला संधी आलेली आहे. आज धनुष्यबाणाच्या खटक्यावर बटन दाबून उबाठाचा टांगा पलटी करायचा ना, करणार ना? टांगा पलटी, खटक्यावर बोट टांगा पलटी, घोडे फरार आणि मशालीची काय होणार चिलीम. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की धैर्यशील माने यांनी केलेलं मतदारसंघातलं काम आणि या जयसिंगपूर मतदारसंघातलं जे काम केलंय राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी, त्याची पाम कामाची पोच पावती तुम्हाला या निवडणुकीमध्ये द्यायची आहे. खरं म्हणजे अपक्ष राहून एक आमदार निवडून येतो, याचा अर्थ त्याचं काम बोलतंय, काम बोलतंय म्हणून लोक निवडून देतात. आणि म्हणून आणि म्हणून इकडे ही नगरपालिकेची बिल्डिंग आहे म्हणाले. अरे जयसिंगपूर न छोटं शहर आहे ना, आणि मोठ्या महापालिकेच्या मोठ्या शहराला लाजवील एवढी मोठी बिल्डिंग आहे तुमची. आणि म्हणून आज काम करायची जिद्द पाहिजे, इच्छाशक्ती पाहिजे, पाठपुरावा पाहिजे. ते जास्ती बोलत नाही पण कार्यक्रम बरोबर करतात.
आणि म्हणून कमी बोलणं आणि जास्ती काम करणं ही त्यांची ओळख आहे. सर्वांना सोबत घेणं ही त्यांची ओळख आहे. जात धर्माच्या पलीकडे जाऊन काम करणं ही त्यांची ओळख आहे. मनुष्य सेवा ईश्वर सेवा समजणं हे त्यांची ओळख आहे. आणि म्हणून आज आपल्याला या निवडणुकीमध्ये, ही निवडणूक लोकसभेची आहे. खरं म्हणजे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशाच्या विकासाची निवडणूक आहे, या देशाच्या प्रगतीची निवडणूक आहे. आणि म्हणून या देशामध्ये आज आपल्याला मी सांगतो, एक जे वातावरण आहे हे विकासाला महत्त्व देणारं सगळं वातावरण आपण पाहतोय. आणि म्हणून देशामध्ये आज या लोकसभा हातकणंगले लोकसभेमध्ये धैर्यशील माने हा एक तरुण उमेदवार आपल्या समोर आम्ही दिलेला आहे. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आम्ही जेव्हा दोन वर्षापूर्वी एक उठाव केला, राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून पुढे आले आणि या महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच वर्षात मागच्या सरकारमध्ये, महाविकास आघाडी सरकारमध्ये सगळं ठप्प होतं, सगळी कामं बंद होती, सगळ्या योजना बंद होत्या, सुरू असलेली कामं शेतकऱ्यांची, जलयुक्त शिवार बंद, सिंचनाचे प्रकल्प बंद, रस्त्यांचे प्रकल्प बंद, सण उत्सवावर बंदी. आणि म्हणून मग आम्ही ठरवलं की हे पूर्णपणे या राज्यात निगेटिव्हिटी पसरली होती, नैराश्याचं वातावरण पसरलेलं, आणि मग आम्ही ठरवलं की आता लोकांच्या मनातलं सरकार आपण स्थापन करायचं. आणि मग तो दिवस उजाडला आणि आम्ही धाडसी निर्णय घेतला, सरकार <clears throat> बदललं, तुमच्या मनातलं सरकार आम्ही आणलं, सर्वसामान्याला न्याय देणारं सरकार आम्ही आणलं. खऱ्या अर्थाने आज शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, तरुण, ज्येष्ठ या सगळ्यांसाठी योजना आम्ही केली.
आज जे जुने बंद पडलेले प्रकल्प आहेत ते आम्ही सुरू केले, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. शेवटी विकास, विकास आणि विकास, डेव्हलपमेंट हाच मुद्दा आम्ही घेऊन निवडणूक लढवतोय. या राज्यामध्ये आपण पाहिलं, गेल्या दोन वर्षामध्ये एवढे निर्णय महायुती सरकारने घेतले की ते सर्वसामान्यांच्या हिताचे, सर्वसामान्यांना न्याय देणारे. आणि म्हणून आज मी महापुराची आठवण मला येते. महापुरात मी इकडे आलो होतो, या भागात देखील फिरलो आणि त्या काळामध्ये सगळेजण, तेव्हा आपलं दत्त मंदिर सगळं पाण्याखाली होतं, आम्ही वरून बोटीने जात होतो, बाजूला पाहिलं वरचं छप्पर थोडंसं दिसत होतं. आता मगाशी धैर्यशील माने म्हणाले की पुन्हा ते डुबायला नको. मी आपल्याला सांगतो, महापूर आता येणार नाही. आणि महापूर येऊ नये म्हणून फ्लड कंट्रोलसाठी आपण बत्तीसशे कोटीचा डी पी आर केलाय. आपल्याला वर्ल्ड बँक पैसे देणार आहे. पंचगंगेचं प्रदूषण आपण दूर करतोय, त्याचा डी पी आर आपण तयार करतोय. या भागामध्ये अनेक विकासाची कामं आपल्याला करायची आहेत आणि यासाठी सरकार आपलं प्रयत्नशील आहे. आणि म्हणूनच आज मी मगाशी आम्हाला कागद दिला, आज मी पर सगळीकडे फिरतोय, फिरत असताना चाळीस पंचेचाळीस डिग्री तापमान असताना देखील महायुतीचं वातावरण सगळीकडे पाहायला मिळतंय. कारण दहा वर्षामध्ये केंद्रात झालेलं काम आणि दोन वर्षात झालेलं इथे आपल्या राज्यात झालेलं काम, या डबल इंजिन सरकारचा प्रभाव या निवडणुकीमध्ये जाणवतोय. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्याला भारताला, या आपल्या देशाला नंबर एक करायचं ना, जगभरामध्ये आपल्या भारताचं नाव रोशन करायचं. आणि म्हणून यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे. धैर्यशील सारखा नवा नव आपला उमेद, नवीन उमेद असलेला तरुण खासदार तुम्ही निवडून दिला. आणि यावेळी देखील आज आपण ठरवायचं आहे की आपण मत कुणाला द्यायचं, ज्याने पन्नास साठ वर्षामध्ये या देशाला अधोगतीला नेलं त्यांना, की दहा वर्षात या देशाची प्रगती केली त्यांना. आणि म्हणून आज मी आणखी सभा असल्यामुळे जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगतो की काही लोक त्यावेळेस या महापुरात बघितलं, जीवाची पर्वा न करता सगळे लोक मदत करत होते.
एका ठिकाणी मी गेलो, तिकडे आपले शेतकरी पहिल्या माळ्यावर पाणी भरलं होतं म्हणून दुसऱ्या माळ्यावर होते. कुठे धैर्यशील आपण गेलो होतो, तिथं बघितलं तिथं बघितलं तर त्यांच्यासोबत त्यांचं गोधन पण होतं, गाई म्हशी होत्या दोन. मी म्हणालो बघा हे काय, ते म्हणाले आमचं परिवार आहे, हे आमचं कुटुंब आहे. एक कोल्हापूरकरांचं प्रेम बघा. आणि त्या काळात सव्वीस जुलैला पूर झाला, बाळासाहेबांना सोडून फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाणारे कुठे आणि या पुरामध्ये आपल्या गोधनाला आपल्या सोबत घेऊन जाणारे कोल्हापूरकर कुठं. प्रेम पाहायला मिळालं त्यावेळेस आणि याचा अभिमान देखील वाटला. अशा परिस्थितीत देखील त्यांनी म्हटलं, ती मा माझी भगिनी होती, ती म्हणाली चहाचा घोट करून देऊ का? मला तुम्ही संकटात आहे, तुम्हाला आम्ही मदत केली पाहिजे. एकदा रात्री बारा साडेबारा एक वाजता एका महिला भगिनीचा फोन आला, त्यांच्या घरातून फोन आला, ती बिचारी अडली होती आणि त्या एन डी आर एफ म्हणाले आता जाणार आता येणार नाही, सकाळी आपल्याला जावं लागेल. म्हणजे सकाळी जाऊन काय उपयोग, आता त्या माझ्या भगिनीला मदत पाहिजे, मी तर जाणार, मी तिला मदत करणार. आणि मी निघालो, मागून एन डी आर एफ पण आले, त्या भगिनीची सुटका झाली, तिला मदत झाली. हा त्यावेळचा एक सगळा आपण पाहिलेला प्रसंग आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, आपल्या सरकारने अनेक कामं केली आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये आपल्या कामाची पोचपावती लोक दिल्याशिवाय राहणार नाहीत. आज राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी म्हटलंय की मगाशी मला हा कागद दिला, याच्यामध्ये या इमारतीला पण पैसे पाहिजे ना, पहिले दिलेत पैसे घेतलेत बघा. मागच्या अडीच वर्षात एक रुपया नव्हता मिळाला, आता सगळ्यांना जेवढे पैसे मागतायत तेवढे मिळतायत की नाही? हे आपलं महायुतीचं काम आहे, हे महायुतीचं काम आहे. आणि म्हणून आज देशामध्ये देखील मोदीजींनी जे केलेलं काम आहे ते आपल्या समोर आहे आणि राहुल गांधी यांनी केलेलं काम आपल्या समोर आहे. आणि म्हणून विकासाला आपण हा विकासाचा अजेंडा आपण नेतोय. आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, संविधान बदलणार म्हणून खोटं नाटक पसरवतात. मी आपल्याला सांगू इच्छितो, बाबासाहेबांना कुणी पराभूत केलं होतं? काँग्रेसने. बाबासाहेब म्हणायचे काँग्रेस हे जळकं घर आहे, याच्यापासून लांब राहा. आणि त्याच बाबासाहेबांचा संविधान दिन केंद्र सरकारने सुरू केला.
पन्नास साठ वर्षात काँग्रेसला आठवलं नाही. आणि म्हणून जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान नहीं बदलेगा. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. इथे आम्ही सगळ्या जातीपातीला घेऊन पुढे जातोय, सर्व धर्मीय सोबत आहे. आज ज्या योजना राज्य सरकार केंद्र सरकारने केल्यात त्या सर्वांना लागू आहे. हिंदू आहे, मुसलमान आहे, शीख आहे, ईसाई, सगळ्यांना सगळ्यांना लागू आहे. आणि म्हणून हे सरकार जे आहे, हे सरकार महायुतीचं सरकार सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता आपल्या शिरोळ तालुक्यातले हॅमचे रस्ते पन्नास किलोमीटर रस्त्याचा प्रस्ताव दिलेला आहे, त्याला राजेंद्र पाटील यड्रावकरजी त्याला मान्यता मिळाली म्हणून समजा. एम I D सीचा प्रस्ताव आहे किंवा टाकळी टाकळी एम I D सीचा प्रस्ताव कार्यालयाकडे महसूलकडे प्रलंबित आहे. एम I D C आपण उद्योगता आणतोय. आणि म्हणून दावोसमध्ये गेल्यानंतर देखील आपण गेल्या दोन वर्षात पाच लाख कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आणले. आज उद्योगाला एक पोषक असं आपलं राज्य आहे. पूर्वी उद्योजक यायचे, त्यांना म्हणायचे तुम्हाला किती जमीन पाहिजे, काय पाहिजे, सेवा पाहिजे, काय सुविधा पाहिजे, सगळं विचारायचे. नंतर शेवटला सांगायचे आम्हाला आमचं काय, तो गेला पळूनच जायचा. आणि उद्योगपतींच्या खाली तुम्ही जर जिलेटिने बॉम्ब ठेवायला लागले तर कसे उद्योगपती राहतील. आणि म्हणून मी सांगतो की या राज्यामध्ये उद्योग येणार, तुमची एम I D C पण होणार. मी उद्योग मंत्र्यांना तात्काळ सांगतो की एम I D सीची प्रक्रिया सुरू करा. खारवट पाणथळ जमीन सुधारण्यामध्ये आपण सत्तावीस गावांपैकी आठ गावामध्ये पायलट प्रोजेक्ट या दीपक कपूर यांच्याकडे प्रलंबित आहे. मी दीपक कपूर यांना देखील सांगतो, तो प्रलंबित असलेला विषय आपण मार्गी लावूया. एस टी बसेचे दहा बसेसची मागणी आहे. नवीन बसेस आपल्या यड्रावकर जे आलेले आहेत त्यातल्या दहा बसेस तुम्हाला देण्याच्या सूचना मी या ठिकाणी देतो. अल्पसंख्याक विकास निधीच्या बाबतीमध्ये देखील आपण मौलाना आझाद मंडळ तीस कोटी होते फक्त, आपल्या सरकारने पाचशे कोटीची तरतूद केली त्यासाठी पाचशे कोटीची, आणि म्हणून तो देखील निधी आपल्याला मिळेल. ते शेवटी विकास कामांसाठी आहे. विकासामध्ये आपण कधी भेदभाव करत नाही.
हा कोण, तो कोण, तो कोण हे कधी आपण बघत नाही. आपण या राज्याचा विकास झाला पाहिजे, या राज्याचा चांगल्या मूलभूत सोयी सुविधा मिळाले पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे, या सगळ्यासाठी आपण काम करतोय. या कोल्हापूरमधला टोल कोणी बंद केला असेल तर त्याचं नाव Eknath Shinde आहे. आणि म्हणून जे लोकांची मागणी, जी लोकांची मागणी पूर्ण करणार हे सरकार आहे आपलं. आणि म्हणून आणि त्याचबरोबर संतुबाई मंदिर हेरवाड या ठिकाणी जे देवस्थान आहे त्याला चार कोटीचा निधी मी तात्काळ या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतो. प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत आलास येथील तीर्थक्षेत्रास दीड कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. तेरवाड, ओरवाड, दत्तवाड इतर तीर्थक्षेत्रांना तीन कोटी सत्तर लाख आहे. छोटे छोटे प्रस्ताव आहे तो. यड्रावकर तसा आपला मोठा माणूस आहे ना, त्याच्यामुळे मोठे मोठे पैसे मागितले पाहिजे. हे सर्व जे आपली मागणी आहे ती पूर्ण होईल याची खात्री मी आपल्याला देतो. त्याचबरोबर या ठिकाणी दत्तवाड एकसंबा बिरनाळ बंधारा उंची वाढवण्यासंदर्भात देखील प्रस्ताव केलेला आहे. हा देखील जनतेच्या हिताचा प्रस्ताव आहे, तो देखील आपण सकारात्मक घेऊ आणि त्याच्यातले अडथळे दूर करू. शिरोळ नगर परिषद शिरोळ नगर परिषद प्रशासकीय इमारत आपल्याला त्यासाठी काय पाहिजे? जागा जागा ताब्यात द्यायला पाहिजे. मी महसूल मंत्र्यांशी बोलतो आणि त्यांना ते देण्याचं सूचना करतो. कुरुंदवाड येथील संताजी घोरपडे स्मारक झालं पाहिजे ना, त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत. हा शब्द माझा आहे. Eknath Shinde एकदा शब्द दिल्यानंतर पूर्ण करतो याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगेन, पूर्वीचं सरकार आणि आताचं सरकार घरी बसून राज्य चालवता येतं का? फेसबुक लाईव्हवरून राज्य चालवता येतं का? उंटावरून शेळ्या हाकता येतात का? जमिनीवर उतरायलाच लागतं. आणि जमिनीवर उतरून काम करणारे आम्ही लोक आहोत. हा Eknath Shinde एक जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. आज मुख्यमंत्री जरी असला तरी मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. ट्वेंटी फोर बाय सेवन माझं काम चालू आहे, सगळ्यांना भेटतोय, शेवटचा माणूस भेटेपर्यंत मी जात नाही, हे माझ्या कामाची पद्धत आहे. आणि म्हणून आज अगदी कमी वेळेत या ठिकाणी राज्य सरकार आपलं सरकार आहे म्हणून लोकांना वाटायला लागलं, हे आपलं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे. शेतकऱ्यांना आपण सहा हजार रुपये जे केंद्राने सहा हजार दिले त्याच्यात आणखी सहा हजार रुपये आपण टाकले. पीक विमा योजना एक रुपयामध्ये आपण देतोय, प्रीमियम पूर्ण आपण भरतोय. त्याचबरोबर महिलांना सक्षमीकरण, बचत गटाला डबल पैसे, लेक लाडकी लखपती पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत आणि त्याचबरोबर ज्येष्ठांना पूर्ण मोफत, हे सगळं आपलं सरकार काम करत आहे. तरुणांसाठी स्टार्टअप, स्किल डेव्हलपमेंट सेंटर, त्याचबरोबर आणि आपण त्याचं त्यांना नोकऱ्या देण्याचं काम, स्वयंरोजगार देण्याचं काम देखील करतोय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामधून आपण दहा लाखाची मर्यादा पंधरा लाख केली, त्याचं व्याज सरकार भरतंय, फक्त हप्ते त्यांनी भरायचे आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा देखील काही लोक टीका करतायत. मी आपल्याला सांगतो, मी जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली होती, मराठा समाजाला आरक्षण देणार, कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता. विशेष अधिवेशन आपण घेतलं, दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते टिकवलंही. विरोधक ज्यांनी आतापर्यंत द्यायचं त्यांच्या हातात होतं, त्यांनी दिलं का? नाही दिलं. त्यांनी फक्त समाजाचा वापर करून घेतला आणि स्वतः मोठमोठे नेते झाले. आता आपण दिल्यानंतर म्हणता ते टिकणार नाही. मी त्यांना सांगतो, आम्ही दिलंय, टिकणार कसं नाही त्याची कारणं तुम्ही द्या आणि टिकेल कसं त्याची कारणं आम्ही देतो. आज कोर्टामध्ये काही लोक गेलेत त्याच्या विरुद्ध, परंतु कोर्टाने त्याला स्थगिती दिलेली नाही, कोर्टाने स्टे दिला नाही आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण लागू झालेलं आहे. कुठल्याही समाजाला धक्का न लावता ओबीसी इतर समाजाला कुठल्याही ह्या कुणबी दाखले मिळू लागले, पूर्वी मिळत नव्हते, ते देखील आपण देऊ लागलो. आणि म्हणून सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारं हे सरकार आहे. आणि म्हणून रत्नाप्पा अण्णा कुंभार स्मारक एकवीस कोटीपैकी पाच कोटी पाच कोटी मिळालेत, उरलेले पण मिळतील. मगाशी माझ्याकडे कोणीतरी कागद दिला होता, कोळी समाजाची दे काहीतरी पेन्शन बंद पडली होती, ती पेन्शन चालू केली आहे ना, पेन्शन चालू केली आहे. कारण याच्यामध्ये एकच आपल्याला सांगतो, हे सरकार देणार आहे, हे घेणार नाही. आणि म्हणजे देणार सरकार, तुम्ही एक हाताने दिलं तर आम्ही दोन हाताने देणार, असं सरकार आपलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एक हाथ से लो और दो हाथ से लो, ही आमची वृत्ती आहे. अगोदरच्या सरकारमध्ये दोन्ही हाताने घेत होते, येड्रावकरांना जास्ती माहिती आहे. आणि म्हणून आणि त्यांचं या विकासाला खोडा आणि कंटेनर माझ्या घरी सोडा. कसला कंटेनर माहिती आहे ना, राजसाहेब बोलले होते, मनसेचे लोक पण इथे आहेत. आणि म्हणून आपलं एक आहे, आपण सर्वसामान्यांसाठी हे सरकार आहे आपलं. आता अतिशय मोठ्या बुलेटच्या स्पीडने काम करत आहे. आणि या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला माझी विनंती आहे की खऱ्या अर्थाने महायुती जे हे सरकार काम करत आहे, केंद्रात दहा वर्षात केलेलं काम या राज्यात दोन वर्षात केलेलं काम याची पोच पावती आपण दिली पाहिजे, अशी विनंती आपल्याला मी करायला आलोय. आणि धैर्यशील माने यांच्याकडून मागे काही राहून गेला असेल, काही चुकला असेल तर आपण मोठ्या मनाने त्याला माफ करा. तो आपल्या हक्काचा उमेदवार आहे आणि पुढे चुकला तर मी आहेच आणि त्याचा कान पकडायचा अधिकार पण तुम्हाला आहे. आणि म्हणून मी आपल्याला, आणि येड्रावकरजी तर आहेतच, ते डायरेक्ट मला पकडतात. त्यामुळे आज राज्य सरकारकडून ज्या ज्या काही कामांची आपली प्रलंबित यादी आहे ही सर्व कामं आपलं सरकार करेल अशा प्रकारची खात्री मी आपल्याला देतो. येणाऱ्या सात तारखेला आपण, आता उन्हाळा आहे, परंतु आपण सगळ्यांनी मिळून जास्तीत जास्त मतदार जे आहेत ते आपले खाली काढ उतरवले पाहिजे, त्यांना विनंती केली पाहिजे. काही बाहेर गावी गेले त्यांना आपण बोलवलं पाहिजे आणि मतदानाचा टक्का वाढवला पाहिजे. मतदान आपण वाढवलं तर मग त्याचं मार्जिन वाढेल. आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण सात तारखे, आता काय आज चार तारीख आहे, दोनच दिवस आहेत, या दोन दिवसामध्ये आपण जेवढी मेहनत करता येईल तेवढी करा. सात तारखेला आपण धैर्यशील माने यांच्या नावासमोरचं धनुष्यबाणाचं बटन दाबा, त्यांना विजयी करा आणि पुढचे पाच वर्ष तुमची ते सेवा करतील, एवढं माझी ही माझी खात्री आपण देतो, ग्वाही आपल्याला देतो. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही कामं आहे ते करण्याचं वचन देखील मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा येड्रावकरजी, आपल्या सगळ्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. कमी वेळेत एवढी मोठी जाहीर सभा आपण या ठिकाणी आयोजित केली त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, आपले लोकप्रिय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा उद्या वाढदिवस आहे. मुख्यमंत्री महोदय.